नमस्कार, आपण पाहत आहात Karbhari News आणि मी आहे विनोद पवार. आजची मुख्य बातमी, किनवटमधील मोठी राजकीय घडामोड. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाने किनवटचे माजी नगराध्यक्ष साजिद खान निसार खान यांच्यावर कठोर कारवाई करत त्यांची पक्षातून हकालपट्टी केली आहे. पक्षाने दिलेल्या माहितीनुसार साजिद खान यांनी वारंवार पक्षशिस्त मोडणे, अधिकृत उमेदवाराविरुद्ध काम करणे, निवडणूक प्रक्रियेत अडथळे निर्माण करणे, तसेच विरोधी गट आणि भाजपसोबत युती करत उमेदवार उभे करणे असे गंभीर आरोप सिद्ध झाले आहेत. या सर्व गैरप्रकारामुळे पक्षाची प्रतिमा बाधित झाली असून संघटनेत गोंधळ निर्माण झाल्याचे पक्ष नेतृत्वाने स्पष्ट केले आहे. त्यामुळे पक्षाच्या शिस्तभंग नियमावलीनुसार साजिद खान निसार खान यांना तात्काळ प्रभावाने पक्षातून हकालपट्टी करण्याचा निर्णय घेण्यात आला. ही कारवाई राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे तालुकाध्यक्ष प्रकाश गब्बा राठोड यांच्या हस्ते अधिकृतपणे जाहीर करण्यात आली असून या निर्णयाची प्रतिलिपी आदरणीय खासदार शरदचंद्र पवार साहेबांना सादर करण्यात आली आहे. पक्षाने स्पष्ट केले आहे की पक्षनिष्ठा, शिस्त आणि संघटनेचे हित यावर कुठल्याही प्रकारचा तडजोड केला जाणार नाही. कारभारी न्यूजसाठी मी आहे विनोद पवार. असेच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.